नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी, sukya bblachi chtani किंवा सुक्या बोंबलाची भाजी पण बोलू शकता तुम्ही. चला तर मग साहित्य बघून घेऊया काय ते. साहित्यामध्ये आपण घेतलंय दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून, अर्धा टोमॅटो घेतलाय, कोकम घेतलेत दोन तीन, सात आठ कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर घेतली चिरून आणि आलं लसूण पेस्ट, आणि इथे एक छोटा बटाटा आणि वांग घेतलंय कापून. सुक्या बोंबलाचे असे बारीक तुकडे करून घेतलेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून कढई ठेवली आहे, त्यावरती सगळ्यात आधी आपण हे बोंबील आहेत सुके ते भाजून घेणार आहोत. भाजून मग त्याला भिजत घालणार आहोत, म्हणजे ते पटकन शिजतात नंतर. गॅस फास्टच ठेवलाय. एक दोन तीन मिनिटं याला असंच हलवत राहायचं आणि भाजून घ्यायचं. साधारण दोन ते तीन मिनिटं परतल्यावर आपण त्याला एका टोपामध्ये वगैरे काढून घेणार आहोत आणि यात पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. त्याला भिजत ठेवणार आहोत. आपली फोडणी होईपर्यंत भिजतील चांगले ते. त्याच कढईमध्ये दोन ते तीन साधारण मोठे चमचे तेल घालणार आहोत. तेल तापलं चांगलं, यात आपण कढीपत्ता घालणार आहोत, आलं लसूण पेस्ट, चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालणार आहोत. कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ घालणार आहोत. सुक्या मच्छीमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे जरा थोडं कमीच मीठ टाकणार आहोत. कांदा टोमॅटो चांगलं शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटं छान कांदा परतला आपण. आता याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालणार आहोत अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, मालवणी मसाला घालणार आहोत अर्धा चमचा मोठा, गरम मसाला घालणार आहोत पाव चमचा, धना पावडर पाव चमचा, घरगुती मसाला घालणार आहोत एक चमचा, कोकम टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बोंबील पण आपले भिजले असतील चांगले, त्याला दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलंय व्यवस्थित. यात बोंबील घालणार आहोत आता.
बटाटा आणि वांग जे कापून ठेवलेलं होतं ते पण घालणार आहोत. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कोथिंबीर घालणार आहोत थोडीशी. बोंबील बुडतील एवढं पाणी टाकतोय आपण ह्याच्यामध्ये, जास्त पाणी नाही टाकायचं. बोंबील शिजतील लगेच, कारण की आपण ते भाजून घेतलेत. मीडियम फ्लेमवरती ठेवून देऊया. झाकण ठेवलं तरी चालेल, असंच ओपन शिजवलं तरी चालेल. बोंबलाची चटणी तयार आहे. मस्त एकदम कलर आलाय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.